मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्या समोर. देशाच्या राजकारणामध्ये आता आमदार मंत्र्यांना झालाय पश्चाताप. शिंदेसोबत गेलेल्या आमदारांना साक्षात्कार, तर उद्धव ठाकरेच लाखपटीनं भारी होते असे म्हणत राज्याच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप. एवढे आमदार आता सर्वात मोठा भूकंप करण्याच्या तयारीत. आताच्या घडीची सर्वात मोठी तर दुसरा मोठा भूकंप. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया देशात आणि राज्यात नेमकं काय घडतंय. भारतीय जनता पार्टीला आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला राज्याच्या सत्तेतून हद्दपार करणार. मित्रांनो, नेमकी काय आहे आमदारांची भूमिका, महत्वाची अपडेट. महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारचं जातीचं विष पेरलंय, शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा संकटांचा सामना करावा लागतोय, या सगळ्या टीकेचा भडीमार या आमदाराने करत भाजपवरती जोरदार हल्लाबोल केला आहे आणि एकनाथ शिंदे यांची साथ सोडून देखील हे सगळे आमदार आता थेट मित्रांनो भाजपच्या शिंदेच्या विरोधात मैदानात. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया महत्वाची बातमी. मित्रांनो, देशात पुढील काही काळामध्ये खूप मोठं बंड होणार हे अगदी काही दिवसांपासून आपणा सर्वांना माहीत होतं. राजकीय घडामोडी त्या प्रकारे घडत होत्या. महाराष्ट्रात देखील त्या प्रकारचं राजकीय वातावरण सुरू झालं होतं आणि मध्येच आता मात्र मित्रांनो महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे हेच खरे होते, उद्धव ठाकरेंना सोडणं हा पश्चाताप आहे असं देखील काही आमदारांना वाटत होतं. काही आमदार स्पष्टपणे बोलत नव्हते, त्यांच्यावरती ईडीचा भाजपचा धाक होता, बोलले की लगेच चौकशी लागत होती. अशा प्रकारच्या आता गौप्यस्फोटांची मालिका जणू महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. याला कारणीभूत सध्या संपूर्ण याला कारणीभूत भाजप आहे असं सध्या सांगितलं जात आहे. मात्र मित्रांनो, कोणकोणते आमदार आहेत, कोणकोणते नेते आहेत, कोणकोणते मंत्री आहेत ज्यांना आता शिंदे गट नको झाला आहे, भाजपा नको झाले आहे, नेमकी काय आहे बातमी ती आपण जाणून घेणारच आहोत मित्रांनो. परंतु सुरुवातीला आपल्याला याची पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. महाराष्ट्रात नेमकं का असं घडलंय आणि उद्धव ठाकरे आता का वरचढ ठरू लागले आहेत. उद्धव ठाकरे आणि एक राज ठाकरे दोन्ही बंधूंची युती झाल्याच्या बरोबर आता महाराष्ट्रामध्ये बहुतांश आमदारांना मंत्र्यांना आता वाटू लागले आपणही या युतीच्या वेळी ठाकरे बंधूंच्या सोबत राहणं आवश्यक होतं.
शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना वाटायचं की मी आहे तोपर्यंत दोन्ही बंधूंनी एकत्र यावं, परंतु तब्बल 20 वर्षानंतर दोन्ही बंधू एकत्र येत आहेत. ही महाराष्ट्रासाठी खूप मोठी आनंदाची ठरवणारी बातमी. या कालावधीमध्ये आपण ठाकरेंसोबत असायला हवं, आजही शिंदेसोबतच्या आणि भाजपसोबतच्या काही मंत्र्यांना आमदारांना वाटू लागले. गणेश नाईक यांनी शिवसेना सोडली, छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडली, नारायण राणे यांची शिवसेनेतून शिवसेना प्रमुखांनी हकालपट्टी केली. या सगळ्या नेत्यांना आज वाटत आहे की दोन ठाकरे बंधू जेव्हा एकत्र येत आहेत तेव्हा त्यांच्यासोबत राहणं आपणाला आवश्यक होतं, आपण राहायला पाहिजे होतं, अशा त्यांची मनातील भावना आपल्यासमोर जाणवते. शिंदेसोबत गेलेले 40 आमदार असतील किंवा 13 खासदार असतील, या सगळ्यांना देखील आपल्या मनातून आतलं आपलं मन सांगतंय की आपण जे केलंय ते योग्य नाही, आपण जे करायला पाहिजे ते आता योग्य आहे. अशा प्रकारच्या मनातील भावना सध्या काही आमदारांच्या समोर येत आहेत. महाराष्ट्रात जे घडणार आहे ते आगामी काळात कसं घडतंय ते आपल्याला माहीतच आहे. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरेंना सोडून आपण राजकीयदृष्ट्या खूप मोठी चूक केली. मुंबई महानगरपालिकेनंतर आपणाला आपल्या घरी आपल्या स्वतःच्या मातोश्रीवरती जाण्या इतपत आपणाला रस्ता मिळेल का याची आता काही आमदार वाट बघू लागलेत. त्याच दृष्टिकोनातून मित्रांनो, काही आमदार देखील आत्ताच त्यांनी सांगितलंय की आम्ही सोडतोय, आम्ही जातोय. भाजपवरती टीकेचा भडीमार करत त्यांनी नवीन राजकीय समीकरण करण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, आपण पाहतोय की एकनाथ शिंदेसोबत 40 आमदार गेले होते, 13 खासदार गेले होते. मुंबई ते सुरत, सुरत मार्गे गुवाहाटी, गुवाहाटी मार्गे गोवा, गोवा मार्गे महाराष्ट्र अशा प्रकारचा त्यांनी प्रवास केला होता. नवनवे तर ते पळून गेले होते आणि शिवसेना चोरली गेली होती अशा प्रकारचा आरोप शिवसेनेच्या माध्यमातून वारंवार केला गेला होता. परंतु तेव्हा जाण्यामध्ये ते आमदारांना काय वाटलं ते माहीत नाही, परंतु त्यामधील बच्चू कडू यांना आता मात्र आपला साक्षात्कार झालाय. उद्धव ठाकरेंना त्यावेळी आपण सोडणं ही खूप मोठी चूक होती. आता त्यांना समजून येऊ लागलंय ती आपली खूप मोठी चूक ठरली होती. कारण ही तसंच आहे, कारण की बच्चू कडू यांनी जेव्हा इथे सरकारमध्ये राहण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना ना कोणतं मंत्रिपद, ना कोणती आमदारकी, ना कोणती कामं या दोन्ही सरकारने दिली. त्यामुळे बच्चू कडू संतापले आहेत. उद्धव ठाकरेंनी 2 आमदारांच्या बळावरती बच्चू कडूंना मंत्री केलं होतं. ही उद्धव ठाकरेंची खूप मोठी, उद्धव ठाकरे हा खूप मोठा खूप मोठा सन्मान त्यांनी केला होता. त्यामुळे उद्धव ठाकरेंसोबत राहणं खूप आवश्यक होतं असं काही आमदारांना वाटतंय. भाजपा हळूहळू सगळ्यांना संपवते आहे याचा खुलासा बच्चू कडू यांनी केला आहे. भाजपने एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न केला, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला संपवण्याचा प्रयत्न केला, राजू शेट्टी यांच्या पक्षाला संपवण्याचा प्रयत्न केला, बच्चू कडू यांच्या पक्षाला संपवण्याचा प्रयत्न केला. इतर सगळेच लहान लहान पक्ष संपवायचे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतः मात्र गब्बरू बनायचं असा टोला बच्चू कडू यांनी थेट भाजपला लगावला आहे. आणि भाजपचं राजकारण महाराष्ट्राला विखारी बनवत आहे. भाजपसोबत राहणं हे आता उचित नाही, म्हणून बच्चू कडू यांनी आता आपला वेगळा मार्ग निवडत शिंदेनाही सोडलंय, भाजपलाही सोडलंय आणि आता त्यांनी महाविकास आघाडीसोबत आपली हात मिळवणी केली आहे. त्यांनी विरोधात बसण्याचं सांगितलंय आणि त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता शेतकऱ्यांचा लढा मी लढणार असून सरकार विरोधात तीव्र असं आंदोलन छेडणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी झटणार असं त्यांनी म्हटलंय मित्रांनो. परंतु इकडे उद्धव ठाकरेंची साथ बच्चू कडूंना मिळते, शरद पवारांची साथ बच्चू कडूंना मिळते. या सगळ्या घडामोडी बघता आगामी काळात महाराष्ट्रामध्ये अजित पवार, एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील, या तिघांच्या सरकारच्या विरोधात सगळेच राजकीय पक्ष एकत्र येतील आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टीने खूप मोठ्या राजकीय लढाईची तयारी ते करतील असं सध्या वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. परंतु मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण जरी बदललं असलं तरी देखील उद्धव ठाकरेंकडे आम्ही यायला पाहिजे असं काही आमदारांना वाटतंय. बच्चू कडू यांच्यासह अजून बहुतांश जवळजवळ 25 ते 30 आमदार देखील असेच म्हणतायत की आपण खूप मोठी चूक केली आहे. आगामी काळामध्ये खूप मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्रात होणार असल्याचं बच्चू कडू यांनी वारंवार सांगितलं होतं आणि आता त्या दृष्टीनं महाराष्ट्राची पावलं बंडांच्या दिशेनं पडतील आणि एकनाथ शिंदेची शिवसेना भाजपा पूर्णपणे खाली पडेल, पूर्णपणे ओस पडेल असं सध्या बच्चू कडूंनी म्हटलंय. आगामी काळात आपण देखील महाविकास आघाडी आणि विरोधी पक्ष एकत्र यावं अशी बच्चू कडूंची भूमिका आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सर्वांनी एकत्र यायला हवं असे बहुतांश आमदारांना वाटतंय. मित्रांनो, आगामी काळामध्ये राज्यामध्ये खूप मोठ्या बंडाची चाहूल लागेल, त्यावेळेस आपण म्हणू की महाराष्ट्रात पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं उद्धव ठाकरेंचं सरकार आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल. या मताशी आपण सहमत आहात का? राज्यात बच्चू कडूंनी घेतलेला निर्णय आपल्याला कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया द्या.